CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माझा भाऊ दत्ता गाडे याने गुन्हा केला असेल तर नक्की शिक्षा द्या, मी सहमत आहे, गाडेचा भाऊ म्हणाला. नराधम दत्ता गाडे याला अटक झाल्यानंतर जेव्हा त्याला कोर्टात हजर केले तेव्हा कोर्टाच्या वकिलांनी मोठे खुलासे केले आहेत. दत्ता गाडेच्या भावाने म्हटले आहे, माझ्या भावाने गुन्हा केला असेल तर त्याला नक्कीच शिक्षा द्या, आम्ही सहमत आहे. पण त्याने गुन्हा केला आहे की नाही हे पोलीस यंत्रणा आणि कोर्टाला सिद्ध करून द्या. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
झाल्यानंतर सकाळी 10च्या दरम्यान तो घरी आला. त्याच्यानंतर दुपारी 1च्या दरम्यान तो बाहेर पडला.
तुम्हाला गावकऱ्यांकडे कशी वागणूक मिळते आणि तुमची काय पुढे मागणी आहे?
गावकऱ्यांकडून आम्हाला एकदम हीन वागणूक मिळते. त्याच्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला.
पण तुम्ही ऑलरेडी म्हणाला की तुमच्या भावाशी बोलत नाही, त्याच्यात गुन्हे दाखल झाले संपर्क नाही, म्हणजे बोलणं नाहीये तुमचं. पण आता तुम्ही तुमच्या भावाची साईड म्हणून प्रेस कॉन्फरन्स केली, म्हणजे थोडा विरोधाभास होतो.
ज्यावेळेस मी CCTV पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं. मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो, फारच बोलत नव्हतो असं नाहीये. जर ज्यावेळेस तो आपला कुणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो, जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी.
काय बाजू?
सत्याची बाजू
काय सत्याची बाजू काय?
केलं नाही असं म्हणायचं
म्हणजे नाही, तसं नाही, पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही.
आणि तुम्ही काय म्हणता, बाजू निकाल घेतल्यानंतर घ्यायला पाहिजे. आता तुम्ही बाजू घेताय याचा अर्थ तुमचं काय म्हणणं असेल त्यांनी केलं नाही, त्याला फसवलंय, ते कसं फसवलंय ते सांगा ना.
जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आणेल.
तुम्ही कसं म्हणता?
आर्थिक व्यवहार झाला
त्यांना देऊ द्या.
त्यांच्या बाजूचे जे वकील आहेत, तुम्ही त्या दिवशी बोलताना म्हणाला की आर्थिक व्यवहार झाला, 7,500 रुपये कॅश दिले, तर हे तुम्ही आरोपीशी बोलला, त्यानंतर तुम्ही बोललाय काय?
मी असं कुठलंही स्टेटमेंट त्या दिवशी मी दिलेलं नाही.
व्हिडिओ आहे
माझे दाखवा.
स्टेटमेंट तुम्ही केलं.
हा, मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या आपसामध्ये जे झालंय ते संमतीने, जे आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता. आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये. असेल तर मला दाखवा.
बाईकमध्ये आलेले 7,500 रुपये त्यांनी त्या मुलीला दिले.
दाखवावं, दाखवावं, दाखवावं.
कोर्टात आणि जे दोन्ही वकिलांना प्रश्न आहे, त्या दिवशी कोर्टामध्ये जे आर्ग्युमेंट झालं त्या व्यतिरिक्त दोन महत्वाचे मुद्दे तुम्ही बोलताना कोर्टाच्या बाहेर माध्यमांना सांगितलं, तर तुम्ही एथिकल प्रॅक्टिस मध्ये हे तुमच्या बसतं का की ज्या गोष्टी आर्ग्युमेंट मध्ये सांगितलेल्या नाही त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी कोर्टाच्या बाहेर माध्यमांना आतमध्ये बोलला असं वाटतं?
मी तेव्हाही नाही बोललो, आताही नाही बोललो. मी कुठलाही शब्द बोलत असताना तो मोजून आणि मापूनच बोलत असतो, कारण का मी कायद्याचा आदर पालन करणार. प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोललोय की मी न्यायदेवतेवर विश्वास ठेवून आहे पोलीस स्टेशन, हे सुद्धा आता सांगितलं. आता फक्त ह्या कॉन्फरन्समध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास. आम्हाला कंटिन्यू, मला तर भरमसाठ फोन चालू आहे, इव्हन दो मी मोठली करायची काही हँडल करायचं असं आहे. आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय, बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यासाठी मी हे केलं.
दाखवा. ज्या प्रकारे
आणि उनको नहीं, उनको भी
मी सांगतो ना, एक मिनिट, ठीक आहे, बोला तुम्ही, बोला.
माझे आई वडील, माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी, नातेवाईक, शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही.
कसलं संबंध ठेवलं? काय म्हणजे कसं बहिष्कार टाकलाय असं म्हणायचं का?
हो.
तुम्हाला वाटत नाही का की
हो, ते प्रकरण तर 100% चुकीचं आहे, पण त्याने ते केलंय की अजून सिद्ध नाही झालं.
बरोबर. तुमच्या भावावरती या 6 गुन्हे दाखल आहेत. अहिल्यानगर नगर जिल्ह्यामध्ये, शिरूरमध्ये, त्याच्यात 5 महिला फिर्यादी.
आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, व्हायरल चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहेत, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ, आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपालाचा व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुल्याला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ह्या घटनेची सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने 3 दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
दुसरी बाजू काय आहे?
जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तुमची काय?
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपास.
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात 249 रुपये शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले एक महिन्यापासून. तो काय काम करायचा, तुमच्या घरी यायचा का, कामाला कुठे होता, त्याला महिन्याला किती रुपये पगार मिळायचा? म्हणजे त्या घटनेच्या अगोदर जॉब काय,
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे,
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
मार्केट
त्याच्यावर साधारणपणे 6 गुन्हे दाखल आहेत असं तुम्हीच म्हणताय, तर त्यातल्या 5 आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती की त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत,
त्याच्या सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल आहे तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की सगळे?
तो जरी भाऊ जरी असला तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा, तर तुमचं
तर तुम्ही म्हणताय दुसरी बाजू काय नेमकी दुसरी बाजू म्हणजे ज्या दिवशी घटना ज्या त्या घरी आला होता का?
फक्त भाजीपाल्याच्या कारणावरून
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही. तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
राजू सर, तुम्ही ऑलरेडी कोर्टामध्ये म्हणलेला आहात की ते दोघांच्या संमतीनं झालेलं आहे असं तुम्ही म्हणाला होता आणि त्यांच्यामध्ये पैशाची देवाणघेवाण पण त्या संदर्भात झाली होती.
हा, नाही नाही, पैशाचं माझं स्टेटमेंट कुठेही मला मीडियाने दाखवावं. माझं स्टेटमेंट पैशाचं नव्हतं. नाही नाही, पैशाचं स्टेटमेंट खरंच नाही माझं.
जे कोटे जे कोटे आहे.
पैशाचं स्टेटमेंट माझं नाहीये. उगाच ते माझ्या खात्यावर. आणि ते सांगतो, सकाळी सुद्धा एखादा फोन आला होता मला सकाळी, ए काय नाही असं झालं, ते बोलतोय तो, अक्षरशः तो दारू पिऊन बोलत होता. तर तेच आम्ही सांगतोय की काय व्हायलंय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आले आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काही असेल तो पुढं तपासाचा भाग.
पण तुमचं आरोपीशी काही बोलणं झालेलं नाही असं त्याचं म्हणणं काय आहे, त्याला काय म्हणायचं, कोर्टामध्ये तो काही बोललो नाही.
नाही, आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्टाचा भाग असेल. तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाहीये. तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत. इव्हन दो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलणं आमचं चालू आहे. तर मला असं म्हणायचंय की बघा, मी तर तुमच्या समोरच आहे, माझे मित्र पण इथं समोरच आहे, परंतु तुम्हाला आता ही जी दोन लोक दिसत आहेत ह्यांच्यावर जर फोकस केलं तुमचा अजून बरेच मिळतील. मी तर इथंच
तरी पण त्याची आरोपीची बायको पण म्हणाली आहे की तुम्ही आरडाओरडा का केला नाही, हे सगळं
सर सर सर
त्या ताईला निश्चितच आम्ही प्रेस कॉन्फरन्स आणण्याच्या प्रयत्नात आहोत. म्हणजे ती आज खूप दुःखात आहे, तिचं दुःख जे आहे ती फक्त ती समजू शकते. तर आमचं नक्कीच चालू आहे, तिच्या आपल्यासमोर आम्ही हजर करू आमचं पूर्ण प्रयत्न.
आरोपीचे वकील कोण आहे? ते सुनील कोटे, अजिंक्य वाणी, तुम्ही दोघं मंत्र्यालय का?
ह्याचं उत्तर स्वतः हे देतो.
हो, मला तुम्ही असं सांगा, सोमवारी तुम्ही संध्याकाळी किती वाजता घराच्या बाहेर पडला होता?
हे अगोदर हे उत्तर घेऊ ना, त्यांचा वकील कोण आहे?
ऐका ना, अहो, सगळे घटनाक्रम नव्हता ना साहेब, सगळे घेऊ ना. सगळे घटनाक्रम झाला सोमवारी संध्याकाळपासून तो दुपारी घरी आला. घरच्यांनी तुम्हाला काय सांगितलं? आरोपी जो तुमचा भाऊ जो आहे तो सोमवारी संध्याकाळी किती वाजता घराच्या बाहेर पडला आणि मंगळवारी किती वाजता तुमच्याकडे घरी आला? तो प्रकार केला.
तो प्रकार केल्यानंतर तो.